त्यांनी सुद्धा माझ्याशी संपर्क साधावा.
आदि माया मूळ प्रकृती, आदि माया मूळ प्रकृती, सर्व कलाची जन्मदाती. हो आदि माया मूळ प्रकृती, आदि माया मूळ प्रकृती, सर्व कलाची जन्मदाती.
हा,
आदि माया मूळ प्रकृती, सर्व कलाची जन्मदाती.
अंबादाजी नागदेवे साहेब लाखनी सोमलवाडा यांचं या ठिकाणी लाख मोलाचं योगदान, त्यांचं सहकार्य लागलं, त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येईल आणि त्यांचं या ठिकाणी आता आगमन झालेलं आहे, त्यांनी स्वतःची जागा ग्रहण करून घेतील हे अशी मी त्यांना विनंती करतो.
आदि माया मूळ प्रकृती, आदि माया मूळ प्रकृती, आदि माया मूळ प्रकृती, सर्व कलाची जन्मदाती. आम्हा भक्ता देई स्फूर्ती, आम्हा भक्ता देई स्फूर्ती, ठेवितो माता चरणा. श्री गणा गणा करीतो तुझी प्रार्थना, श्री गणा गणा करीतो तुझी प्रार्थना.
हा, आशू डॅन्सर लवकरात लवकर स्टेजवर येतील.
गणराजा
आशू डॅन्सर आणि त्यांचे सहकार्य त्यांनी जोडीला
गणराजा गणराजा दान कर आजा जा.
म्हणून शेवटच्या कडवा आहे बांधवांनो, भगवंत सर्वांचा एकच आहे, लहान असो मोठा असो, पण या मानवाला अहंकार आहे, अभिमान आहे, अहंकार आहे, अभिमान आहे की माझ्यासारखा कोणीच नाही. नाही रे बाबा, सर्व त्या परमेश्वराची लेकरं आहो आपण आणि शेवटी सर्वाला एकाच ठिकाणी जायचं आहे, दुसरा मार्ग नाही आहे. राजा हो रंक भिकारी, सबकी एक जैसी पारी. सगळ्याला एकाच ठिकाणी जायचं आहे. म्हणून आमचे गुरुवर्य काय म्हणतात ऐका.
मला विनंती आहे, साईडला लोकल लावण्यात येते.
गुरु माझे जगन्नाथ, गुरु माझे जगन्नाथ, गेले निघून ते स्वर्गास. ओ गुरु माझे जगन्नाथ, गुरु माझे जगन्नाथ, गेले निघून ते स्वर्गास. हो शाहीर राजूची पूर्ण करियास, शाहीर राजूची पूर्ण करियास, ठेवितो माथा चरणा. श्री गणा गणा करीतो तुझी प्रार्थना, श्री गणा गणा करीतो तुझी प्रार्थना.
गणराजा, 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 गणराजा. बांधवांनो, परमेश्वराची पूजा सर्वच लोक करतात, आम्ही तुम्ही सगळेच. आणि मग त्याच्यानंतर आणखी एक पूजा आहे. ह्या हितभऱ्या पोटासाठी मोठी आटाआटी आणि नाही झाल्या भेटी त्या विठ्ठलाच्या. तर सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे, कारण आज 8 दिवस झाले, 8 दिवस झाले माझी पत्नी माझ्याशी बोलत नाही. ती माझ्याशी नाही बोलली, मी तिच्याशी नाही बोललो, तर माझा संसार कसा होईल? विचार येतो. कुणाच्या घरी वाद नाही होतो, म्हणून काही एवढा राग मानायला पाहिजे का नाही? पण काही असो, घरी जातो, पत्नीशी बोलतो आणि ती इच्छा तिला समजावून सांगतो, आणि ऐकली तर ठीक आणि नाही ऐकली तर ठीक. कुणाच्या घरी वाद नाही होत, म्हणून एवढा राग मानायला पाहिजे का? काही हरकत नाही, मी जाऊन तिच्याशी बोलतो आधी. कारभार ग, कारभार म्हटलं माझं प्रेमाचं राधा राधा राधा. मोठी हेकड आहे भाऊ, एका शब्दावर कशी बोलणार नाही? एवढा राग आला का? ए अरे हो ना, काही गलती चूक माझ्याशी झाली असेल म्हणून समजून घे, होऊ शकते. कारभार नगा माझे प्रेमाचे नारी राधा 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 राधा, बोलणार नाही का? अरे बाबा हो ना, बरोबर आहे ना. माणसाची चूक झाली तर बाईनं समजून घ्यायला पाहिजे आणि बाईची चूक झाली तर माणसानं समजायला पाहिजे, तेव्हाच तर जिंदगानी चालेल ना, संसार चांगल्या प्रकारे चालेल. आता तू आटानं राहशील, मी आटानं राहीन, तर मग संसार कोणीकडे जाईल? बोलणार नाही का? विचार कर, होऊ शकते बिचारीला आवाज गेला की नाही गेला. मागच्या बाजूला असेल, पुन्हा आवाज देऊन पाहतो. कारभार नगा माझे प्रेमाचे नारी राधा राधा राधा.
हॅलो हॅलो, चल बाई, सकाळ झाली, भांडी धुतली, कपडे धुतली आणि तितक्यात देवपूजा करते म्हटली, त्यात त्यांचा आवाज आला. असो ना असो, कसलं काम पडलं असं यांना, जाऊ दे, अगोदर देवपूजा करते, त्यानंतरच यांचा हाकेला हाक देते. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.